हॅलो. आपल्या सगळ्यांच्या आजूबाजूला, घराच्या अवतीभोवती शेजारी असतात. म्हणजे शेजारी राहणारे लोकं किंवा अवतीभोवती राहणाऱ्या ज्या फॅमिलीज असतात, त्याला आपण एक छोटंसं 3 अक्षरी क्यूट असं नाव दिलंय, शेजारी. तर हे शेजारी कधी-कधी खूप छान असतात किंवा कधी-कधी डोक्यावर बसणारे असतात. काय सांगू? अहो हो, आता हेच बघा, आमच्या घराच्या बाजूला जिथे मी राहते, तर तिथे माझी जी रूम आहे त्या रूमच्या अगदी बाजूला एक जे राहतात त्यांचं तर काही विचारायची सोय नाही. बरं, माझ्याच रूमच्या समोरच्या बाजूला एक घर आहे. किमान ते घर आधी तिथं जी लोकं राहत होती, म्हणजे माझे मित्र-मैत्रिणी राहत होते तेव्हा किंवा त्यांची फॅमिली खरंच खूप खूप डिसेंट होती. त्यांना काही सांगितलं की त्यांना ते पटायचं, ते ऐकायचे. पण आत्ता जे शेजारी राहतात त्यांना काही सांगायला गेलं की त्यांना एक धड गोष्ट कळत नाही, एक धड गोष्ट त्यांना पटत नाही. सगळ्या गोष्टीत त्यांना वाचा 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 भांडायचं असतं आणि नुसती बड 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 करतात. तुम्हाला कधी असं झालंय का की रात्री प्रचंड झोप येते, आपण झोपलोय आणि कोणीतरी साईडनं सतत आवाज करतंय, कलकल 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 कोणीतरी करत राहतं आणि मग आपल्याही डोक्याला त्रास होतो आणि आपल्या घरात असलेल्या इतरांनाही त्रास होतो. अहो, एकदा असंच झालं. आमच्यासमोर राहणारं जे हे कुटुंब आहे त्यांनी रात्री 12:30 1 पर्यंत TV चालू ठेवला. एक कशाला, जवळपास 1:30 वगैरे वाजला असेल रात्रीचा. त्यांना आधीच सांगितलं होतं टीव्हीचा आवाज थोडा कमी करा. कमी म्हणजे त्यांनी एकनी कमी केला फक्त. तो आवाज माझ्याच रूममध्ये काय, अगदी बाजूला झोपलेल्या माझ्या आईबाबांच्या रूममध्येही येत होता. मग शेवटी मी रात्री 1च्या दरम्यान उठून तशीच डोळे चोळत खाली गेले. सगळं दार वगैरे उघडून बाहेर जाऊन त्यांना सांगून आले की प्लीज TV बंद करा. Have some manners, have some etiquettes. रात्री 12:30 1 वाजता एखाद्या घरात एवढ्या मोठ्याने TV चालू आहे आणि इतर लोकांची झोपमोड तुम्ही करताय. इतर लोक काही बोलत नाहीत, पण त्याचा त्रास आम्हाला होतोय. कारण तुमच्यापासनं बाजूला बाजूला जी घरं आहेत त्यांना लगेच ते ऐकू येणार नाही, पण तुमचा TV म्हणजे त्यांचा TV माझ्या रूमच्या खिडकीच्या बरोबर असा समोर असल्यामुळे त्याचा पूर्णपणे आवाज माझ्या रूममध्ये येतो. मग खिडकी बंद करा किंवा करू नका. आणि मला एवढीही खात्री आहे की मी कितीही साऊंडप्रूफ खिडकी आणि दारं केली असती तरीसुद्धा तो आवाज आलाच असता.
कारण त्यांचा आवाजच इतक्या हाय पिचचा आणि वरच्या लेवलचा असतो. म्हणजे हा आवाज ॲक्च्युली जनरली आम्हाला लोकांना स्टेजवर वापरावा लागतो, इतक्या हाय पिचचा आवाज त्यांच्या टीव्हीचा असतो. आणि हे रोजचं आहे. आठवड्यातनं एकदा तरी त्यांना जाऊन सांगावंच लागतं की आवाज कमी करा, नाहीतर संध्याकाळच्या वेळेला, दुपारच्या वेळेला कधीतरी सुट्टी म्हणून एक 10 मिनिटाची पॉवर नॅप घ्यावी म्हटलं ना की ह्यांची लहान मुलं खेळत बसतात. मध्यंतरी तर ह्यांनी काय केलं असेल, 2 दिवस कुत्र्याचं पिल्लू आणलं, ते घराच्या बाहेर बांधून ठेवलं आणि हे स्वतः दार बंद करून लॉक करून निघून गेले. त्या कुत्र्याच्या पिल्लाला बांधून ठेवल्यामुळे ते कुई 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 करायला लागलं. त्याला आत जायचं होतं, त्याला सुटायचं होतं, काहीच करता येईना. मला एक म्हणायचं आहे, तुम्ही का पाळीव प्राणी एक तर पाळायचे असतील तर त्यांची नीट काळजी घ्या. मला अजिबात पाळीव प्राण्यांशी हायगाय केलेली किंवा कुठल्याही प्राण्यांना त्रास दिलेला आवडत नाही. कुत्री तर इमानदार असतात, मालकावरती प्रचंड प्रेम असतं कुत्र्यांचं. सगळेच प्राणी खूप छान असतात, पण त्या प्राण्यांना बांधून ठेवून तुम्ही त्यांनाही त्रास देताय. त्यांना बोलता येत नाही, मुकं जनावर आहे म्हणून तुम्ही वाटेल तसं वागवाल का त्यांना? शेवटी मी कुठून तरी त्यांचा नंबर शोधून काढला, त्यांना फोन केला आणि त्यांना म्हटलं जिथे असाल तिकडनं ताबडतोब या आणि ते कुत्र्याचं पिल्लू तुम्हाला सांभाळता येत नसेल तर जिथून आणलंय ना तिथं व्यवस्थित सुखरूप आणि सही सलामत सोडून या. मग त्याच्यावर ते मला म्हणाले आम्ही 5-10 मिनिटात येतोय, हे करतो. मी 5-10 मिनिटं त्यांच्या घराच्या बाहेरच थांबले. ते आल्यानंतर त्यांना ते कुत्रं व्यवस्थित सोडून देण्यासाठी मदत केली आणि मग घरी आले. एवढ्या सगळ्याच्यात त्यांचाही वेळ गेला, माझाही वेळ गेला. बिचारा त्या कुत्र्याला त्रास झाला, त्याला लागली होती भूक, तेही नाही. त्यानंतर तर त्यांनी हाईट केली. लहान मुलगा झोपला होता, आम्ही 10 मिनिटात जाऊन येतो म्हणून दार लोटून गेले. ते दार वाऱ्याने आपटलं. तो मुलगा आतनं दार बडवतोय, बदडतोय, रडतोय, त्याची काहीही काळजी नाही त्यांना. परत तेच करावं लागलं मला. आमच्याच समोर राहतात. एका पॉईंटला नाही म्हटलं तरी आपल्याला कुठेतरी माणुसकी, दया नावाची गोष्ट असते, त्यामुळे आपण या गोष्टी करतोच. सेम प्रोसिजर केली, फोन नंबर घेतला, त्यांना म्हटलं अहो बाबा जावा, पहिल्यांदा तुमचा मुलगा आत अडकलाय, तो उठलाय, तो रडतोय, हातातली कामं टाका बाजूला आणि या. मग शेवटी ते 5 मिनिटांनी आले. तोपर्यंत त्या मुलाला कसा तरी शांत केलं, थोडंफार त्याला काहीतरी खायला दिलं.
लहान पहिली दुसरीतला मुलगा, त्याला काय कळणार आहे? म्हणजे मला एक कळत नाही, तुमचं इतकं काय महत्त्वाचं काम असतं की लहान मुलाला तुम्ही घरी सोडून जाता? संध्याकाळ झाली की ह्यांची मुलं कलकल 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 करत तिथं दाराशी बसतात. पत्र्यावर बॉल टाक, झाडातल्या आमच्या इथल्या आजूबाजूची फुलं तोड, आईनी माझ्या इतकी छान बाग केली त्यातली फुलं न विचारता तोड. अरे काय चाललंय, मॅनर्स ठेवा. तर ती जी म्हण आहे ना, शेजारी शेजारी पक्के शेजारी, ती आमच्या बाबतीत नशिबानी खरंच खरी आहे. त्यापेक्षा बाजूचे बरे म्हणायचे. जाऊ दे, त्यांच्याबद्दल कधीतरी नंतर सांगेन, पण त्यांचे ढेकर आमच्या घराच्या रूमपर्यंत ऐकू येतात. आणखीन काय पाहिजे? एनिवेज, सो मला तुमच्या अवतीभोवती असे शेजारी आहेत का? आणि ते किती प्रेमळ आहेत किंवा किती वैताग देणार आहेत हे मला सांगा. मी वाट बघते. ओके, सो भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.